नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अहवाल सालात संस्थेत एकूण 13,974 सभासद, 5 कोटी 78 लाखावर भाग भांडवल, 79 कोटी 70 लाखावर निधी, 1202 कोटींची ठेव, 19 कोटी 27 लाखांवर गुंतवणूक, 997 कोटी 80 लाखावर कर्ज वितरण करून संस्थेस अहवाल सालात 11 कोटींचा निव्वळ नफा झाला आहे, अशी माहिती अरिहंतचे कार्याध्यक्ष अभिनंदन उर्फ बच्चू पाटील यांनी दिली. बोरगाव येथील अरिहंत सभागृहात आयोजित संस्थेच्या 34व्या वार्षिक सभेत ते बोलत होते. प्रारंभी अरिहंतचे संस्थापक अध्यक्ष रावसाहेब पाटील यांना आदरांजली वाहिली. संस्थेचे उपाध्यक्ष सतीश पाटील अहवाल वाचन केले. दबा जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील यांनी अरिहंतचे संस्थापक अध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी अरिहंत संस्थेच्या माध्यमातून सहकार क्षेत्राबरोबरच धार्मिक व सामाजिक कार्याला बळ दिले. आरोग्य, शिक्षण, संस्कार, संस्कृतीसह इतर क्षेत्रातही त्यांचं मोठं योगदान आहे. पुत्र अभिनंदन व उत्तम यांनी दादांच्या प्रमाणे त्यांची शिकवण लक्षात घेत संस्था चांगल्या पद्धतीने चालवित आहेत. दादांच्या नंतर दोघेही पुत्रांनी सहकार क्षेत्रात संस्थेचे नाव उज्ज्वल करीत असल्याचे सांगितले. CEO Ashok Bankapure यांनी नफा तोटा अंदाजपत्रकाचे वाचन करून मंजुरी मिळवली. अभिनंदन पाटील यांनी उत्कृष्ट शाखा म्हणून बेळगाव तर उत्तम व्यवस्थापक म्हणून अंकली शाखेचे शिवानंद इंगळे, उत्तम सेवक म्हणून लक्ष्मण मगदुम यांची घोषणा केली. त्यांचा संस्थेमार्फत प्रमाणपत्र व शिल्ड व रोख बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उत्तम पाटील म्हणाले, संस्थेच्या वार्षिक सभेला दादा उपस्थित नाहीत, पण त्यांची उणीव जाणवत सर्वांच्या आशीर्वादाने दादांनी दिलेली शिकवण लक्षात घेऊन त्यांनी जो मार्ग दाखविला त्या मार्गाने आपण वाटचाल करणार आहोत. कर्नाटक व महाराष्ट्र राज्यात अरिहंत संस्थेने सभासद व शेतकऱ्यांच्या विकासासाठी विविध ठिकाणी शाखा विस्तारित करून त्यांच्या आर्थिक संकटात नेहमीच मदत केली आहे. संस्थेने योग्य नियोजन, कर्तव्यदक्ष जबाबदारी पार केल्याने संस्था आर्थिक प्रगती साधत आहे. लवकरच कोल्हापूर, रुईकर कॉलनी, गांधीनगर, सातारा, पुणे, कोथरूड, पुणे, पिंपरी चिंचवड, निगडी, नांदणी, रुकडी, इस्लामपूर, तासगाव व विटा या ठिकाणी संस्थेची शाखा सुरू करणार असल्याचे सांगितले. माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, बाळासाहेब पाटील, दिलीप पठाडे, बाबासाहेब खोत यांनी मनोगत व्यक्त केले. मीनाक्षी पाटील, धनश्री पाटील, दीपाली पाटील, संचालक सुभाष शेट्टी, जयपाल नागावे, अप्पासाहेब कडोले, पिरगोंडा पाटील, भुजगोंडा पाटील, शरदकुमार लडगे, संदीप पाटील, बाबासाहेब आपराज, श्रीकांत वसवाडे, निर्मला बल्लोळे, शिवानंद राजमाणे, मुख्य व्यवस्थापक AJ Bankapure, दत्तचे उपाध्यक्ष शरदचंद्र फाटक, संचालक इंद्रजित पाटील, अरुण देसाई, महावीर कात्राळे, अरुण निकाडे, निरंजन पाटील, इम्रान मकानदार, सुंदर पाटील, अभय मगदूम यांच्यासह सर्व शाखांचे पदाधिकारी व सभासद कर्मचारी उपस्थित होते. सचिन हंचिनाळे, रावसाहेब सावंत यांनी सूत्रसंचालन केले. अभयकुमार करोले यांनी आभार मानले.
ही पहिली सभा असेल दादांच्या नंतर या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थानं आम्हाला त्याचा फार मोठं खंत या ठिकाणी आहे. अचानक दादा निघून गेल्यामुळं सगळ्यांनाच या ठिकाणी मोठा धक्का आम्हाला आले, परिवाराला फार मोठा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. त्यामधून आम्ही अजून सुद्धा सावरलेलो नाही, परंतु आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी असेल, आमचे पितृतुल्य बंधू अभिनंदन पाटील असतील, आमचे सर्व अरिहंत परिवार असेल, आज पुन्हा एकदा त्या ठिकाणी जोमाने दादांच्या आशीर्वादाने आम्ही जे काय दादा आम्हाला या ठिकाणी शिकवण दिली, त्यांनी घालून दिलेले जे मार्ग आहे त्या मार्गावर आम्ही नक्की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने, विश्वासाने त्या ठिकाणी आम्ही चालू, ही ठाम ग्वाही मी तुम्हाला आज या ठिकाणी देतो. दादांचे अनेक स्वप्न होते, त्यापैकी सर्व स्वप्न आज दादांचे साकार झालेले आहेत. खऱ्या अर्थाने मी सातत्याने सांगत आलेलो आहे, दादा कधीच राजकारणाकडे गेले नाहीत. राजकारणाकडे जात असते तर दादा फार मोठ्या पदावर असत असते, परंतु ती कधीच त्यांच्या मनामध्ये भावना नव्हती की आपण राजकारणामध्ये जाऊया. कारण अनेक सहकार महर्षांच्या नेतृत्वाखाली दादांनी काम केलं. ते असतील सहकार महर्षी रत्नाप्पा कुंभार असतील, आदरणीय शामराव पाटील यड्रावकर असतील, त्यानंतर सारे पाटील साहेब असतील, अशा अनेक दिग्गजांच्या बरोबर दादांनी सहकार क्षेत्रामध्ये फार दिवस शांताप्पांना मिरजे असतील, फार जणांची नावं घेता येतात. त्या ठिकाणी अनेकांच्या सहकार्याने दादांनी सहकार क्षेत्रामध्ये काम करण्याचं त्या ठिकाणी निवडलं आणि काम करत असताना निस्वार्थीपणानं मनामध्ये कुठलाही स्वार्थ न ठेवता दादांनी अनेक संघ संस्था हे लोकांसाठी त्या ठिकाणी उभ्या केल्या. आज जेणेकरून तुम्ही जर बघितला तर सगळे संस्था, जर कुठल्याही संस्था आपण जर बघितला तर सर्व संस्थे हे लोकांसाठी केलेले संस्थे आहेत. अरिहंतच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दादांनी केला. त्यानंतर प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघ हा सगळ्यात पहिली संस्था दादाने त्या ठिकाणी काढली आणि या माध्यमातून तळागाळापर्यंत शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न दादाने त्या ठिकाणी केला. ते करत असताना अनेक वेळा राजकारणामध्ये संधी येऊन सुद्धा त्यांनी कधी ती संधी नाकारली. राजकारणाकडे न जाता सहकार क्षेत्रातून आपण लोकांसाठी काहीतरी करू शकतो आणि करणार ही मनामध्ये भावना ठेवून दादाने त्या ठिकाणी 4 दशकं काम त्या सहकार क्षेत्रामध्ये दादाने त्यांच्या केल्या. अनेक संघ त्यांच्या संस्थेच्या कार्यात काम करत असताना अनेक लोकांची त्यांना त्या ठिकाणी साथ मिळाली. आज अरिहंत परिवारामध्ये दादा निर्णय घेत असताना कोणी त्या ठिकाणी दादांना कधी का म्हणून विचारलं नाही, परंतु दादाने सगळ्यांना विश्वासात घेऊन, कुठलीही संस्था असू दे मग सगळ्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेऊन आज दादा एवढ्या सगळ्या संस्था उघडल्या. आणि शेवटची एक इच्छा दादांची होती की आपल्या इथं एक हॉस्पिटल ग्रामीण भागामध्ये व्हावं. आम्ही फार प्रयत्न केलं ते हॉस्पिटल या ग्रामीण भागामध्ये व्हावं म्हणून, परंतु चांगले डॉक्टर त्या ठिकाणी आले नाही, यायला नकार दिला. त्यामुळं नाईलाजास्तव आम्हाला त्या ठिकाणी बेळगाव येथे ते हॉस्पिटल उभं करायचं वेळ आमच्यावर आली आणि आमचं.
34th annual general meeting, best branch 23-24, Belagavi branch, Belgaum. Best manager 23-24, Shivanand Irgonda Ingale, manager, branch Ingali. आणि बेस्ट स्टाफ 2023-24, Laxman Magdum, attender, branch Gokak.
गाठतील. त्याच्यामध्ये फक्त आपण सर्वांचं अरिहंत परिवारावर प्रेम असणाऱ्या तुमच्या सर्वांचं साथ हवी आहे आणि ती साथ ज्याप्रमाणे 34 वर्ष दादा असतेवेळी तुम्ही सर्वांनी दिला, त्याचप्रमाणे येत्या काळामध्ये देखील अभिनंदन पाटील व उत्तम पाटील यांना आपली साथ मिळावी एवढी मी अपेक्षा करतो. दादा जरी नसले तरी त्या गोष्टीला आपण काही करू शकत नाही. येत्या काळामध्ये मामी म्हणजे अभिनंदन पाटील आणि उत्तम पाटलांच्या मम्मी यांच्या छत्रछायेखाली आपण अरिहंत परिवार आणि परत जे काय दादांनी लावून दिलेलं हे वटवृक्ष आहे याला जास्तीत जास्त मोठं करूया, एवढं माझी कळकळीची आपण सर्वांना विनंती करून माझं दोन शब्द संपवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.